Chhava. Chhava हा छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्ण बालपण आहे. पूर्ण छावामध्ये वर्णन केलेलं आहे. बघा पुढे. जिजाबाईंच्याकडे आदराने बघत शंभूराजे म्हणाले, तुम्ही तुम्ही याल आमच्या संगती? होळीचा हुडवा पेटतो, जळत्या हुडव्यातून खिळे नारळ बाहेर काढतात, खूप मजा येते, याल? ते ऐकताना जिजाबाईंचा ऊर भरून आला. मनात विचारांची कारंजी उसळली. आम्हाला कधी कोणी बरोबर या असा आग्रह केला नाही. आम्ही जातो म्हणून ठरवलेल्या वाटेनं आम्हास जाता आलं नाही. जिजाबाईंना गप्प निसूर बघून शंभूराजे वरमले. चुकलं आमचं म्हणत झुकता मुजरा करीत करीत मागल्या पावली पाच कदम मागे हटू लागले. जिजाबाई म्हणाल्या, थांबा, आम्ही येतो आहोत. आणि ते ऐकत असताना शंभूराजांच्या डोळ्यात पुनवेचे दहीदार चांदणे उतरले. अंगाभोवती शालनामा लपेटून घेतलेल्या मासाहेब बरोबर शंभूराजांना घेऊन होळी चौकीकडे चालल्या. प्रतापगडची जगदंबाच आपल्या बालभुत्याला घेऊन चालावी तसे ते दृश्य दिसत होते. एक जाणता स्त्रीवसा आपल्या नेणत्या बाळवाशाला घेऊन चालला होता. खाशा आऊसाहेबांची स्वारी बालराजांच्यासह होळीचा मान राखण्यासाठी येत आहे. ही खबर वाऱ्यासारखी होळी चौकात पोहोचली होती. हरखून गेलेल्या मावळ्यांच्या जमावात चैतन्याचे कसे उधाण उठले. रणहलग्यांनी टिपेच्या चुरांची तडतड घुमवायला सुरुवात केली. निळो सोनदेव, प्रतापराव सिल सिलिमकर, झुंजारराव मरळ, गोमाजी बाबा, शिदोजी खोपटे, अंतोजी आणि रायाजी अशा सरंजामात जिजाऊ आणि शंभूराजे होळी चौकात आले. मावळ्यांचा चंदेरी कालवा थांबला. रणहलग्यांच्या टिपऱ्यांची तडतड निसूर झाली. आभाळातून झिप झिरपणारे चांदणेही खीणभर थिरावले. शंभूराजांच्यासह जिजाऊ चौथऱ्याच्या खाशा बैठकीवर सुखावल्या. चौकातल्या हुडव्याचा मानकरी होता. पेटता चूड नेऊन मुजरा करीत मासाहेबांच्या सामने आला. अदबीने म्हणाला, होळीचा मानाचा चुडा धाकल्या राजांनी हुडव्याला द्यायला पाहिजे मासाब.
जिजाऊंनी मान वळती करून शंभूराजांच्याकडे बघितले. शंभूराजे बैठकीवरून उठले. मासाहेबांच्या पायांना हात लावून ते चौकातल्या हुडव्याजवळ आले. हुडव्याजवळ आले. मानकऱ्याने आपल्या हातातील चूड त्यांच्या हाती दिले हाती दिली. आपली नजर शंभूराजांनी हातातील चुडीच्या उसळत्या ज्वाळेवर क्षणभर रोखली. चूड अधिकच पेटून उठली. जय भवानी गरजत शंभूराजांनी होळीच्या लाकडी हुडव्याला चूड दिली. आगीची पाखरे आभाळाच्या रोखाने झेपावू लागली. हुडवा धडधडू लागला. तोंडाच्या हलग्यावर पालथ्या मनगटांच्या टिपऱ्या पडून घुमल्या. होळीने सूर धरला. शंभूराजे बैठकीच्या चौथऱ्यावर येऊन बसले. नारळा नारळाची फळे पेटत्या हुडव्यात धडाधड फेकली जाऊ लागली. ती बाहेर काढण्यासाठी आगबेड्या धाडशी मावळ्यांनी हुडव्याभोवती रिंगण धरले. एक एक निर्धडा हात बेधडक रसरसत्या निखाऱ्यातून घुसू लागला. होरपळून मागे हटू लागला. रोखल्या नजरेने जिजाबाई हुडव्याच्या चटचटत्या लाल पिवळ्या ज्वाळांकडे बघत होत्या. त्यांच्या मनात शिवाजी राजांचे विचार रिंगण धरून फिरत होते. कुठं असतील राजे? काय करत असतील? मासाहेब शंभूराजांच्या आवाजाने त्या भानावर आल्या. काय बाळराजे? अशाच एका होळी सणाला आम्ही आबासाहेबांना विचारलं होतं. काय आबा, तुम्ही काढाल काय हुडव्यातील नारळ बाहेर म्हणून? मग काय ते म्हणाले? ते जिजाबाईंनी उत्सुकतेने विचारले. म्हणाले, कोशिश करू. शंभूराजांनी उत्तर दिले. ते ऐकताना डोकीवरचा पदरकाठ ठीक करीत जिजाबाईंनी एक लांब निश्वास सोडला. बाळराजांच्याकडे बघत त्या म्हणाल्या, शंभूबाळ, प्रसंग ठाकलाच तर तुम्हासी आणि आम्हासी ती कोशिश करणे पडेल. होळी पुनर पुनवरात पुनवरात चांदणे पेरत गडावर चढत होती. मावळे निखाऱ्यातील नारळ फळे हुडव्यात हात घालून बाहेर काढत होते. होळीच्या मानाची सोनकडी शंभूराजे मासाहेबांच्या साक्षीने मानकऱ्यांना बहाल करीत होते. त्यांना किंवा जिजाऊ साहेबांना काहीच कल्पना नव्हती की बसनूर लुटून गोकर्ण महाबळेश्वरावर शिवलिंगाची दर्शन घेऊन नेमके आजच राजे कारवार बंदरावर उतरले असतील. कारवारात टोपीकर इंग्रजांच्या वखारी लुटण्याचा राजांचा मनसुबा होता.
पण शेरखान हा आदिलशाही सरदार फौजेनिशी होळीच्याच दिवशी कारवारात घुसला होता. आता इकडे बघा, कारवारात टोपीकर इंग्रजांच्या वखारी, म्हणजे त्यावेळी पण इंग्रजांच्या वखारी आल्या होत्या. कुठे? भारतामध्ये आपल्या. त्याने पाच हजार होनांची खंडणी राजांना देऊन कारवार वाचवले होते. त्यांच्यासाठी आलेले खंडणीचे पाच हजार होन थैलीबंद करून कारवार सोडताना राजे सरलष्कर नेताजींना म्हणाले, आज शेरखानाने आमच्या होळीची शिकार घालवली. कर्नाटक प्रांताची लूट घेऊन राजे कारवार भीमगड मार्गे राजगडावर आले. गडावर येताच त्यांना खबर मिळाली की औरंगाबादेत शहाजादा मुअज्जमची भेट घेऊन मिर्झा राजे जयसिंग, हा मिर्झा राजे जयसिंग रामवंशातला आहे, श्रीरामाचा वंश आहे, आणि पठाण दिलेर खान पुण्याच्या रोखाने कूच झाले आहेत. पावसाळी नदी क्षणाक्षणाला फुगावी तशी मिर्झा राजांची फौज फुगून ऐंशी हजारांवर गेली आहे. जव्हारचा राजा अफजल खानाचा मुलगा फाजल खान, जावळीकर मोरे देसाई दळवी ह्या राजांच्या शत्रूंना मित्र मानून त्यांच्या मिळतील तेवढ्या जमेती पोटात घेऊन ऐंशी हजारांची हिरवी वावटळ चालून येत होती. ती येती प्रचंड लाट परतविणे परतविणे शक्य नव्हते, ठोकून भरणे अशक्य होते आणि नुसते बघत राहणे तर केवळ असह्यच होते. बारा मावळाचे आघाडीचे गडकिल्ले आता बंदिस्त राखणे भाग होते. बाळे किल्ल्याच्या सदरेवर राजे चिटणीस बाळाजी आवाजींना खलित्याचे माय मायने मजकूर सांगू लागले. त्यांच्या उजव्या हाताच्या तर्फेला संभारीदा संभाजीराजे बसले होते. सदर बगल धरून मोरोपंत, कुडतोजी गुजर, येसाजी कंक, मानाजी भोसले, मुरारबाजी, नागोजी आणि बहिर्जी फर्जंद, हिराजी पंत, अण्णाजी दत्तो अशा मंडळींनी बैठकीचा फेर धरला होता. कुणीच काही बोलत नव्हते. राजे मजकूर सांगू लागले. बाळराजींच्या हातचे शहामृगपीस कुरकुरू लागले. अक्षरांचे मोती उमटू लागले.
प्रस्तुत जासुदांनी समाचार आणला की मिर्झा राजा जयसिंग राजपूत बरोबरी दिलेरखान पठाण ऐंशी हजार बाकी फौज घेऊन चालून येतो आहे. तरी तुम्ही जेवढे जेवढे कदीम जाणते असाल ते ते बरे सावध हुशारीने जागचे जागी असणे, पहारेकरी मेटकरी जेवढे म्हणून असाल ते रात्रीचा दिवस समजून चखोट हत्यारबंद राहणे, दाणा गोटा गवतकाडी बारूद गोळा यावरी बरे ध्यान राखणे राखणे. आम्ही खासे तुरंतच गडदाखल होत आहोत. बाळाजींनी थैल्यांचे फासबंद अवलून त्या सिद्ध केल्या. राजांनी आपल्या प्रत्येक सदराला जरुरीच्या सूचना दिल्या. ते धीराने प्रत्येकाशी बोलत होते, पण त्यांच्या मुद्रेवरची चिंतेची काजळी प्रत्येकाच्या खोल कुठेतरी जाणवत होती. काजळी प्रत्येकाला खोल कुठेतरी जाणवत होती. उभा राजगड जखडल्यागत झाला होता. महाराज सदरांना देत असलेल्या सावध सूचना संभाजीराजे विस्मित मनाने ऐकत होते. संभाजीराजांना घेऊन राजे सदरेवरून आपल्या महालात आले. मिर्झा राजा कोण प्रकारची चाल घेईल याचा विचार करण्यात ते हरवले होते. संध्याकाळची लांबट किरणे अजून बालेकिल्ल्यावर रेंगाळत होती. मंचकावर बसलेले बाळराजे अस्वस्थ फेऱ्या घेणाऱ्या राजांकडे एक नजर बघत होते. शेवटी न राहून त्यांनी राजांना विचारले, महाराज साहेब, राजपूत म्हणजे काय? राजांच्या राजांचे फेऱ्या घेणारे पाय तो प्रश्न ऐकताच जखडल्यासारखे झाले. तो प्रश्न राजांचे काळीज पार चिरत गेला होता. क्षणभर ते बाळराजांकडे बघतच राहिले. मग धीम्या पावलांनी ते मंचकाजवळ आले. शंभू राजांच्या डोळ्यात आपले डोळे खोल रुतवून दाटल्यासारख्या घो घोगरगट घोगरट आवाजात त्यांना म्हणाले, राजपूत म्हणजे राजाचे पुत्र, राजाचे फर्जंद राज्य करणारे. पण ही फार जुन्या काळाची बाब आहे, बाब झाली. आता राजपूत राजबंदे झाले, नमक हिलाल चाकर झाले. तुम्ही राजपूत आहात, आम्ही राजपूत आहोत आणि मिर्झा राजाही राजपूतच आहे. आणि मग राजे कितीतरी वेळ शंभूराजांना राजपूत, राजपूतांना मिर्झा राजे, औरंगजेब, मुघलशाही याबद्दल बरेच काही सांगत राहिले. एक दीर्घ निश्वास फेकता सोडून ते मंचकाजवळ गवाक्षाच्या महिरपीजवळ आले. महालाच्या रोषणाईकांनी रोशन नाईकाने अजून बैठकीत पेटते टेंभे चढविले नव्हते. राजांना उगाच आपली राजमुद्रा आठवली. प्रतीपचंद्र रेखेव वर्धिनुष्ण विश्व वर्धुनिर्श्व विश्ववंदिता. मंचक उतारू. राजांच्या पाठीशी उभे राजांच्या पाठीशी येऊन संभाजीराजे उभे राहिले. त्या दोघा पितापुत्रांना परशूचा आकार घेत दुपटीला लागलेला सूर्यबिंब दिसत होते. शंभू राजांच्या मनात विचार घोळत होते, आम्ही राजपूत आहोत, मिर्झा राजाही राजपूतच. कसा असेल तो मिर्झा राजा? आबासाहेबांच्यासारखा? छे, मग महाराज साहेब त्यांच्यासारखा त्यांच्यासाठी एवढे चिंतेत पडलेच नसते. बाहेर ऊन तावत होते. उभा राजगड आत पोळून निघून निघत होता. संभाजी राजांच्या महालात आपल्या गोंधळ्या हाताने माठातील थंडगार पाण्याचा पेळा पेला शंभू राजांच्या हाती देताना धाराऊ म्हणाली, कायली होती या जीवाची निस्ती. आणि तिने आपल्या कपाळावर दाटी केलेला घाम डाव्या हाती पदर घेऊन निपटला. इतक्यात जिजाबाई महालात आल्या. घाम पुसलेला अंगावरचा पदर धाराऊने लगबगीने ठाके ठीक केला. शंभूराजे आऊसाहेबांना बघताच कमरेत वाकले. पेला डाव्या हाती घेत त्यांनी मुजरा केला. घ्या म्हणत जिजाऊंनी पुढे हात पेला त्यांच्या ओठांना भिडवला. पाणी पिताना बाळराजांच्या पापण्या क्षणभर मिटल्या गेल्या. जिजाऊंची नजर त्यांच्या कपाळीच्या दोन दळी शिवगंधावर गेली. सकाळी त्यांनीच ते बाळराजांच्या कपाळी रेखले होते. गडावर अनेक दासदासी होत्या. राजांचा सात राण्यांचा राणीवसा होता. पण बाळराजांच्या कपाळी शिवगंध रेखण्याचे काम जिजाबाईंनी कोणाच्याही हाती आजवर जाऊ दिले नव्हते. त्यांचे समाधान होते. कसले होते, कसे होते हे कुणालाही सांगता येणार नव्हते. हातच रिता पेला बाळराजांनी चौरंगावर ठेवला. जिजाबाई त्यांना काही बोलणार होत्या इतक्यात पाली दरबा दरवाजावरची गडचढीची दुडदुडणारी नौबत सर्वांच्या कानात कानावर आली. जिजाऊंचा चिंताक्रांत आक्रासलेला चेहरा क्षणभर त्यामुळे उजळल्यागत झाला. चला बाळ शंभू राजे गड चढताय, सदैव जाऊ.
जिजाबाईंनी बाळराजांचा हात आपल्या हाती घेतला आणि त्या सदरेच्या रोखाने चालू लागल्या. तोरणा, प्रतापगड, चंदनवंदन, रोहिडा, पुरंदर अशा बारा मावळातील आपल्या साऱ्या किल्ल्यांची नाकेबंदी नजरेखाली घालून राजे राजगडाकडे परतत होते. पद्मावती माचीवर राजांची पालखी ठाण झाली. माची मागून निघणाऱ्या भुयार मार्गाने राजे बालेकिल्ला चढून वर आले. सदर प्रवेश करणाऱ्यावर राजांना जिजाबाई डोळे जोडून बघत होते बघत होत्या. राजांचे कपाळ घामाने डबडबून गेले होते. दोन दळांचे शिवगंध त्यामुळे चौकठाने ओघळले होते. ते बघताना जिजाबाईंच्या जीवाची नुसती काहिली होत होती. राजे राजगडावर आल्याला आठ दिवस लोटले नसतील तोच दिलेर मिर्झाची प्रचंड शाही फौज मुळामुठेची पाणी घुसळून टाकीत पुण्यात घुसली. गौर, हडा, बुदेला, राठोड, कछवाह, चंद्रावत अशा राज्यवंद्या राजपुतांच्या केशरी डेऱ्या राहुट्यांची प्रतिबिंबे मुळामुठेच्या पाण्यावर तरंगत हिंदोळू लागली. दिलेर खानाच्या दिमा दिमतीखाली सगळ्या जातीचा खान पुण्यात ठाण झाला. हत्ती, घोडे, उंट यांच्या कालव्याने प्रांत पुणे सुन्न झाला. अब्दुल खन्ना, अब्दुल्ला खान, फत्ते लष्कर महेली या अगडबंब तोफांची भांडी तोफखान्याचा प्रमुख मीर अतिश खान याने रांगत आखून ठेवली. ह्याच्या पुढचा पाठ आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार. तिथपर्यंत त्यांचं पुढचं काय आहे, काय घडलंय ते नक्कीच तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ऐकायला ऐकावयास मिळणार आहे. तिथपर्यंत आपण या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. कारण आपल्याला आपल्या राजाची कहाणी ऐकायची आहे. किती शूर होता राजा आपला, किती वीर होता आपला राजा, हे ऐकायचं आहे. आणि आपण कसं राहायचं आहे, आपण कसं वागायचं आहे हे बघायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. वंदे मातरम. भारत माता की जय.